बीडच्या परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांची भर चौकामध्ये निर्घृणपणे हत्या होते आणि महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाला जवळपास 20 महिने पूर्ण होत आहेत. मात्र ना महादेव मुंडे यांना न्याय मिळतोय ना महादेव मुंडे हत्या प्रकरणातील आरोपी निष्पन्न होत आहेत. मात्र बीडचं पोलीस प्रशासन करतोय काय, तपासी अधिकारी करतायत काय, असा मोठा प्रश्न महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांसमोर आणि ज्ञानेश्वरी मुंडे यांच्यासमोर उभा ठाकलेला आहे. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी नैराश्यामधून बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये विष प्राशन करून टोकाचं आंदोलन केलं गेलं. त्याच्यानंतर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. मात्र महादेव मुंडे यांना न्याय कधी मिळणार हा मोठा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. मात्र महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणामध्ये बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांनी विशेष पथक स्थापन करून स्थानिक गुन्हे शाखेकडे हा तपास दिलेला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे शिवाजी बंटेवाड हा तपास करत असून याच्यावरती विशेष लक्ष पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांचं असणार आहे. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये त्या पावसाळी अधिवेशनामध्ये बीडच्या लोकप्रतिनिधींनी त्याचबरोबर इतर लोकप्रतिनिधींनी महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित करून त्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवेदन करत असताना महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास कुठपर्यंत आलेला आहे, आजपर्यंत कोणाकोणाची चौकशी केली गेली, किती नंबर ट्रेस केले गेले, हे संपूर्ण उत्तर निवेदनामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. मात्र महादेव मुंडे यांना ज्या धारदार शस्त्रांनी मारहाण करण्यात आली, त्यांची हत्या झाली, त्याचा PM report आता साम टीव्हीच्या आणि सकाळ समूहाच्या हाती आलेला आहे. विशेष पाहायला गेलं तर आज महादेव मुंडे यांची हत्या होऊन 20 महिने पूर्ण होत आहेत. ज्या महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या अनुषंगानं खळबळजनक दावे करणारे वाल्मिक कराडचे जुने सहकारी विजयसिंह बाळा बांगर यांनी महादेव मुंडे यांची ज्यावेळेस हत्या केली गेली त्यांच्या मानेवरचा तुकडा मांस काढून आणलं आणि महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाचे ज्या आरोपी आहेत, ज्या लोकांनी त्यांना मारलं गेलं, त्याच आरोपींनी तेच मांस वाल्मिक कराडच्या टेबलवरती ठेवलं आणि त्या ठिकाणी मी प्रत्यक्षदर्शी होतो. जवळपास 4हून अधिक धारदार शस्त्राने खोलपर्यंत जखमा म्हणजे वार करण्यात आले. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर महादेव मुंडे यांच्या अंगावरती जवळपास 16 जखमा झाल्या आणि या गंभीर जखमेमुळे जास्त स्वरूपाचा रक्तस्राव झाला आणि याच रक्तस्रावामुळे महादेव मुंडे यांचं मृत्यू पडले किंवा ते मृत्युमुखी पडले आणि त्यांची हत्या झाली. इतकी क्रूरता म्हणावी लागेल की ज्यावेळेस महादेव मुंडे यांना मारलं गेलं, ज्या महादेव मुंडे यांची हत्या केली गेली, ती ज्या लोकांनी हत्या केली हे त्यांना दाखवून द्यायचं होतं की हत्या आम्ही कशा पद्धतीने केली, म्हणून त्यांनी महादेव मुंडे यांच्या मानेवरचं मांस काढलं, काही भागातलं मांस काढलं आणि ते मांस ज्या व्यक्तीने हत्या करायची सांगितली होती त्या व्यक्तीच्या टेबलवरती नेऊन ठेवलं, असा आरोप, खळबळजनक आरोप विजयसिंह बाळा बांगर यांनी केला गेला होता. आणि ज्या आरोप तथ्य किंवा तथ्य ही चर्चा झाली. मात्र या PM रिपोर्टमध्ये देखील महादेव मुंडे यांच्या अंगावरतील मांस मिसिंग असल्याचं देखील या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. महादेव मुंडे यांच्या अंगावरती 16 स्वरूपाच्या गंभीर स्वरूपाच्या धारदार शस्त्रांनी ज्या जखमा झाल्या त्याचा देखील अहवाल याच्यामध्ये आलेला आहे. दुसरीकडे पाहायला गेलं तर महादेव मुंडे यांची हत्या कशा पद्धतीने झाली, का झाली हे देखील काही चर्चा झाली, सभागृहामध्ये चर्चा झाली. सुरेश धस यांनी आवाज उठवला. 12 गुंठ्यासाठी महादेव मुंडे यांना संपवलं गेलं आणि ज्या 12 गुंठ्यासाठी त्यांना संपवलं गेलं त्यांची हत्या केली गेली. आमच्या जर कामामध्ये कोणी आडवं येत असेल तर त्याला आम्ही कशा पद्धतीने आडवं करतो हे देखील या आरोपींनी क्रूरकर्त्यांनी हे दाखवून दिलेलं आहे. मात्र महादेव मुंडे यांचा जवळपास 12 वाजून 1:35 जो अहवाल आहे, जे PM report होतं ते या ठिकाणी चाललं गेलेलं आहे. विशेष पाहायला गेलं तर महादेव मुंडे यांच्या अंगावरती जवळपास 16 स्वरूपाच्या जखमा झाल्या. जखमा इतक्या भयंकर होत्या, खोलपर्यंत होत्या की ज्या जखमांमुळे महादेव मुंडे यांची डेथ पावली गेली किंवा त्यांना मृत्युमुखी पडले. मात्र या संपूर्ण अहवालामधून धक्कादायक माहिती समोर येते, ज्या महादेव मुंडे यांना कशा पद्धतीने मारलं गेलं या संपूर्ण अहवालामध्ये जे अहवाल आहे, ज्या हॉस्पिटलमधून हा अहवाल आलेला आहे महादेव मुंडे यांच्या, त्या अहवालामधून धक्कादायक आणि अंगावरती काटे आणि शहारे निर्माण होणारी ही घटना आहे. कारण ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण गाजलं, संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं गेलं, मात्र याच्या अगोदर देखील अनेक लोकांना संपवलं गेलं, मात्र ते काही घटना समोर आलेल्या नाहीत किंवा ते दाबल्या गेल्या असा प्रकार बीडमध्ये होतोय. मात्र आरोपींना का निष्पन्न करत नाहीत, आरोपींना का शोधलं जात नाही, आरोपींना का अटक केलं जात नाही, असा मोठा प्रश्न आता बीडमध्ये उपस्थित होताना पाहायला मिळतोय. मात्र ज्या महादेव मुंडे यांची कशा पद्धतीने हत्या झाली हाच तो 9 पानांचा जो PM report आहे, शवविच्छेदनाचा जो अहवाल आहे तो आज समोर आलेला आहे. आणि या अहवालामधून धक्कादायक माहिती समोर येते, ज्या महादेव मुंडे यांची कशा पद्धतीने हत्या केली गेली, त्यांना कशा पद्धतीने मारलं गेलं, रक्तस्राव झाला, किती अंगावरती जखमा झाल्या, गंभीर स्वरूपाच्या जखमा होत्या, धारदार शस्त्राने त्यांना मारहाण केली गेली आणि जवळपास 1 तासाहून अधिक हा PM आहे, जे शवविच्छेदन आहे ते चाललं गेलं. आणि या शवविच्छेदनामधून धक्कादायक म्हणजे अंगावरती काटे निर्माण होतील अशी माहिती समोर आलेली आहे. जवळपास महादेव मुंडे यांच्या मानेच्या उजव्या बाजूस अंगावरती, त्याचबरोबर ज्या वेळेस महादेव मुंडे यांनी प्रतिकार केला, मला हाणू नका, मला मारू नका, त्यांनी ज्यावेळेस हातावर केले, जे काही त्यांना ज्या हत्यारांनी मारण्यात येत होते, हत्यारांनी जे ज्यावेळेस ते वार चुकवण्यासाठी जे हात पुढं केले, त्यांच्या हातावरती देखील गंभीर स्वरूपाच्या जखमा या अहवालामधून समोर येत आहेत. जितकं या क्रूरकर्त्यांनी मारलं गेलं, महादेव मुंडे यांना संपवलं गेलं, हाच तो अहवाल आहे. या अहवालामधून धक्कादायक माहिती समोर आली. ज्या विजयसिंह बाळा बांगरांनी म्हटलं होतं की महादेव मुंडे यांच्या मानेवरचं मांस गायब आहे किंवा ते वाल्मिक कराडच्या टेबलवरती ठेवलं गेलं, त्याच्यानंतर खरं खोटं आरोप प्रत्यारोप झाले. मात्र ह्या अहवालामध्ये देखील म्हटलेलं आहे की महादेव मुंडे यांच्या अंगावरील मांस गायब असल्याचं, मिसिंग असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. नक्कीच महादेव मुंडे यांना कधी न्याय मिळणार, या हत्या प्रकरणातील आरोपी कधी शोधले जाणार आणि त्यांना कधी जेरबंद केलं जाणार, हा मोठा प्रश्न आता बीडमध्ये उभा ठाकलेला आहे किंवा मुंडे कुटुंबियांसमोर ठाकलेला आहे. ज्या ज्ञानेश्वरी मुंडे गेल्या 20 महिन्यांपासून आपल्या पतीला, आपल्या नवऱ्याला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन ते लढतात, प्रशासनाचे, जिल्हा प्रशासनाचे, पोलीस स्टेशनचे उंबरी सजवतात. मात्र महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणामध्ये जवळपास 8 तपासी अधिकारी बदलले गेले. ज्यावेळेस महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाच्या अनुषंगाने ज्या क्रूरकर्त्यांनी, ज्या मारेकऱ्यांनी त्यांना मारले तिथपर्यंत पोलीस पोहोचले की लगेच तपासी अधिकारी बदलले जातात, असा देखील आरोप वारंवार होतोय. नक्कीच बीडची पोलीस यंत्रणा नेमकी करते काय, त्यांच्यावरती कोणत्या राजकीय नेत्याचा दबाव आहे हे देखील येणाऱ्या काळामध्ये निष्पन्न होईलच. मात्र आता महादेव मुंडे यांना न्याय कधी मिळतोय आणि आरोपी कधी जेरबंद केले जातात याचीच वाट बघावी लागणार आहे.